नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येकजण मनात काहीतरी संकल्प करून कुणबा बांधून त्याच्या पूर्ततेच्या दृष्टीने प्रयत्न करतो. दसऱ्याला म्हणजे विजयादशमीला सीमोल्लंघन करून ती गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करतो. मी देखील तसाच थोडासा विचार करत आहे. एम एच फोर्टी एट या आपल्या यूट्यूब चॅनलला आता जवळपास पाच वर्ष झालेली आहेत. वर्तमानपत्र आणि टी व्ही वाहिन्या यांच्या माध्यमातून ज्या गोष्टी, ज्या बातम्या, जे विषय आपल्यापर्यंत पोचत नाहीत असेही विषय आपल्यापर्यंत यावेत या हेतूने हे चॅनल सुरू केलं होतं. अर्थात त्यातल्या सत्तर टक्के व्हिडिओ हे राजकीय विषयांवर आणि त्याच्यातही महाराष्ट्रातल्या विषयांवर असतात. आपल्यापैकी अनेकांच्या प्रतिक्रिया येतात की तेच तेच विषय ऐकून कंटाळा आला, काहीतरी नवीन सादर केलं पाहिजे. पण तिथे आर्थिक गणित जुळावं लागतं, कारण राजकारणावरचे व्हिडिओ करायला फारसं काही गुंतवणूक लागत नाही. आपण जे वर्तमानपत्र वाचतो, तुम्ही जे वाचता तेही मीच वाचतो, तुम्ही कदाचित जी चॅनल बघत नाही ती मी बघतो कारण बघावी लागतात. आणि त्याच्यावरनं व्हिडिओ करणं काही फार अवघड नसतं. पण जे बाकीचे विषय आहेत, आंतरराष्ट्रीय राजकारणाचे विषय आहेत, आर्थिक विषय आहेत आणि खास करून गेल्या काही दिवसात ऐतिहासिक विषयांना जो प्रतिसाद आपल्याकडनं मिळतोय, आर्थिक विषयांना जो प्रतिसाद मिळतोय, चोळ साम्राज्याबद्दलच्या व्हिडिओंना जो प्रतिसाद मिळतोय आणि आपल्याकडनं मागणी होते की अशाच प्रकारचे व्हिडिओ आठवड्यात एक किंवा दोन केले जावेत. मला ते समजतंय. फक्त अशा प्रकारचे व्हिडिओ करण्यासाठी एक टीम वर्क लागेल. आत्तापर्यंत जे सगळे व्हिडिओ सादरीकरण जे जे काही मी करतोय हा एक प्रकारे ही एक हाती लढाई होती. घरच्यांचं सहकार्य मिळतंय पण बाकी कोणी या सगळ्या प्रयत्नात नाहीये. व्हिडिओ कॅमेराच्या सेटिंगपासनं ते एडिटिंगपासनं ते विषयाचं संशोधन सगळ्या गोष्टी एकटाच करत असल्यामुळे ऐतिहासिक विषय घेण्याला किंवा गुंतागुंतीचे विषय घेण्याला काही मर्यादा येतात. पण जर त्याला मागणी असेल तर त्याचा पुरवठा झाला पाहिजे आणि म्हणून तसा विचार डोक्यात आहे. आणि कदाचित यासाठीच आपल्याशी पुन्हा एकदा संवाद साधीन. कदाचित या प्रकल्पासाठी आपल्याकडनं आर्थिक सहाय्याची किंवा मासिक सबस्क्रिप्शन म्हणा, काही म्हणा, त्याची अपेक्षा आहे. पण त्याच्याबद्दल जेव्हा पुढच्या दोन चार दिवसात त्याच्याबद्दल मी संवाद साधीनच. तोपर्यंत स्थानिक राजकारणाला काही मरण नाही, कारण शेवटी आपल्या राज्यात काय चाललंय ते समजणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडे निवडणुका अवघ्या दीड महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आज घटस्थापनेचा दिवस, तेव्हा उबाठा सेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील दार उघड बये दार उघड म्हणून एक नवीन गाणं, नवीन गीत सादर केलं. अर्थात त्यांचं नाही आहे ते, नंदेश उमप यांनी ते गायलेलं आहे. आणि ते गाणं सादर करण्यामागचं कारण तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं चिन्ह असलेलं मशाल लोकांपर्यंत पोचावं म्हणून हे गीत सादर करण्यात आलं होतं. असं सांगण्यात आलं की देशाच्या न्यायव्यवस्थेकडनं त्यांना खूप अपेक्षा होत्या की विधानसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं याबाबतचा निकाल सर्वोच्च न्यायालय देईल आणि निकाल देणार म्हणजे काय, आम्हालाच धनुष्यबाण मिळणार अशी खात्री नव्हे, असा आत्मविश्वास उद्धव ठाकरेंना होता. पण न्यायालय आपापल्या गतीने आपल्या गतीने काम करतं आणि म्हणून आता मशालच आपल्या हाती राहणार आहे याची कदाचित त्यांना जाणीव झाली असावी आणि म्हणून ही मशाल लोकांपर्यंत पोचावी म्हणून हे मशाल गीतात सादर केलेले आहे. अर्थात त्याच्यासाठी जी काही प्रस्तावना दिली ती काही मला कळली नाही. त्यांनी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराज त्यांच्या कारकिर्दीत सत्तेवर आले. राज्यात तोतयागिरी सुरू आहे, अराजकतावादी शिवाजी महाराज त्यांच्या कारकिर्दीत सत्तेवर आले म्हणजे काय मला कळलं नाही. किंवा राज्यात अराजकता असताना शिवाजी महाराज सत्तेवर आले तेव्हा एकनाथांनी बये दार उघड अशी आरोळी मारली होती. या तोतयगिरीचा, कारण आता तर मुख्यमंत्री पदीच एकनाथ आहे, म्हणजे एकनाथ संत एकनाथांचं नाव घ्यायचं आणि मुख्यमंत्री पदीच एकनाथ शिंदे आहेत, तर आता उद्धव ठाकरे कोणाच्या नावाने आरोळी मारणार हा देखील प्रश्न आहे. पण म्हणून मशाल चिन्ह घराघरात जावं म्हणून आज एक काहीतरी गीत तयार करण्यात आलं होतं. मला कळलं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकनाथ कधी जन्माला आले, कारण त्यांचा कालावधी साधारणतः पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव, त्याच्यानंतर तीन दशकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांनी स्वराज्याची स्थापना करून राज्याभिषेक करेपर्यंत तर आणखीन काही दशकं उलटली होती. पण उद्धव ठाकरेंचा इतिहास हा विषय किंवा फोटोग्राफी सोडला तर कुठलाही विषय जो ते बोलतील तो समजून घ्यायचा असतो आणि त्यामुळे हा विषय आपण समजून घेऊया. उद्धव ठाकरेंनी आज आरोळी मारलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेला, दार उघड बे दार उघड की, आणि त्या मशाल सॉन्ग किंवा मशाल गाण्यामध्ये सत्वर भुवरी ये ग आंबे, सत्वर भूमीवरी ये, आदिमाये तू ये, आदिशक्ती ये, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती दे. हे असुर म्हणजे कोणतं? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार. आणि त्याच्यासाठी मशाल उद्धव ठाकरेंना हवे. आता मला एक प्रश्न पडला, लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला नऊ जागा मिळाल्या, म्हणजे भाजपा इतक्याच नऊ जागा मिळाल्या आणि त्यामुळे ऐकून विश्वास वाटत नाही की मशाल हे चिन्ह घराघरात पोचलं नाही. म्हणजे जर आजही उद्धव ठाकरेंना वाटत असेल की मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोचलं असतं तर कदाचित नऊच्या एकोणीस जागा त्यांना मिळाल्या असत्या. कुणाला काय वाटायचं ते वाटू शकतं, पण याच्यातच खरी मेख आहे आणि ती मेख मला जाणवली. आणि ही मेख गेल्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, सातत्याने वोट जिहादबद्दल बोलत आहेत, त्याच्याशीही जोडलेली गेलेली आहे. लक्षात घ्या, भाजपाचे नेते, शिवसेनेचे नेते जे आरोप करतात की उबाठा सेनेला नऊ जागा मिळून आल्या, याचं कारण महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकांपैकी चौदा जागांवर, अठ्ठेचाळीस पैकी चौदा जागांवर महाविकास आघाडीचा उमेदवार केवळ वोट जिहादमध्ये अल्पसंख्याकांच्या, मुसलमानांच्या मतांमुळे निवडून आलेला आहे. ती जर एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला आणि महाविकास आघाडीमध्येही शिवसेनेला पडली नसती, कारण यातल्या अनेक जागा शिवसेनेने मुस्लिम मतांच्या आधारावर जिंकलेल्या आहेत, मुस्लिम मतांच्या जोरावर जिंकलेल्या आहेत, की ती जर एक गठ्ठा मतं उबाठा सेनेला पडली नसती तर महायुतीचा उमेदवार विजयी झाला असता. जेव्हा देवेंद्र फडणवीस असे विधान करतात तेव्हा निखिल वागळेंपासनं, राजू परुळेकरांपासनं ते सगळे चहा बिस्किट पत्रकार त्वेषाने तुटून पडतात की तुम्ही ध्रुवीकरणाचा प्रयत्न करताय, तुम्ही हिंदू मुस्लिम वाद निर्माण करताय विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी. हे भाजपचं नेहमीचं नाटक आहे, नेहमीची खेळ आहे. पण आज उद्धव ठाकरे मशाल गाणं लॉन्च करतायत, कदाचित त्यांनाही माहिती आहे की या नऊ जागा आपल्याला मिळालेल्या आहेत त्या मुसलमानांमुळे मिळालेल्या आहेत. म्हणजे मुसलमानांपर्यंत मशाल हे चिन्ह गेलेलं आहे. बहुतेक मशाल हा अरबी किंवा पारशी शब्द आहे. हे हमासचा नेता आहे, त्याचंही नाव खलीद मशाल आहे आणि त्या मशालचा अर्थही तीच मशाल आहे. अर्थात मी असं काही म्हणणार नाही, कारण आपल्या मराठीत बरेच शब्द अरबी पारसी भाषेतनं आलेले आहेत आणि त्याच्यातील मशालही कदाचित शब्द त्याच्यात नाही एकाला असेल. पण त्यामुळे मशाल हा शब्द, मशाल हे चिन्ह मुसलमानांपर्यंत अगदी व्यवस्थित पोचलेलं आहे. कदाचित उद्धव ठाकरेंना वाटत असावं की हिंदूंपर्यंत मशाल पोचलेली नाहीये, कारण ज्या जागी हमखास आपला विजय होईल, जिथे मराठी हिंदू बहुल मतदारसंघ होते त्यातल्या काही मतदारसंघात पराभव झाल्यामुळे त्या हिंदू मतदारापर्यंत पोचण्यासाठी, ठाणे जिल्ह्यातल्या, पालघर जिल्ह्यातल्या, कोकणातल्या हिंदू मतदारापर्यंत पोचण्यासाठी हे मशाल गाणं पुढे केलं असावं.
हे आत्तापर्यंत दहा जनपथवर जाऊन दार उघड बये दार उघड ही आरोळी उबाठा सेनेचे लोक मारत होते. सिल्वर ओकवर अशाच प्रकारची आरोळी मारत होते आणि त्यामुळे लोकसभेला चांगल्यापैकी जागा लढायला मिळाल्या. पण आत्ता जे एक चिन्ह दिसतंय, काय म्हणतायत माहिती नाही, शरद पवारकडे फोन उचलत नाहीयेत, नाना पटोले जास्त जागा सोडायला तयार नाहीयेत, सोनिया गांधी राहुल गांधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायला तयार नाहीयेत. आणि अशा वेळेला मग हिंदू मतदारांची आठवण होणं स्वाभाविक आहे, कारण मुस्लिम मतदार तर आपल्याला एक गठ्ठा मतदान करू शकतील, पण काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटांनी जर त्या मुस्लिम बहुल जागाच आपल्याला दिल्या नाहीत तर मग पन्नास आमदार निवडून आणण्यासाठी आपली भिस्त मुख्यतः हिंदू बहुल मतदारसंघावर राहील. आणि त्यामुळे बहुधा हे गाणं रचलं असावं. आज हे गाणं सादर करताना आई बसली म्हणून उपहासाने बोलणाऱ्या सुषमा अंधारे काही दिसल्या नाहीत. त्या कदाचित नवरात्रीवर अधिक चांगल्या पद्धतीने बोलू शकल्या असत्या. नवरात्रीचं महत्त्व, आजूबाजूची परिस्थिती, म्हणून म्हटलं ना की गेल्या अडीच वर्षात उबाठा सेनेने अशा लोकांना स्वतःच्या पक्षात घेतलं, नुसती पक्षात घेतलं नाही तर महत्त्वाची जबाबदारी दिली, ज्यांनी सातत्याने हिंदू सणांची आणि नवरात्रीची खिल्ली उडवलेली होती, अतिशय असभ्य भाषेमध्ये देवदेवतांची खिल्ली उडवली होती, त्यांना तुम्ही पक्षात घेता आणि आज तुम्ही नवरात्रीलाच दार उघड बये दार उघड करता. का तर हिंदूंपर्यंत मशाल हे चिन्ह पोचावं, त्यांनाही कळावं की धनुष्यबाणाला नाही मशालला मतदान करायचं, जे मुसलमानांना कळलं आणि त्यांनी मतदान केलं. पण अशा प्रकारे गाणं सादर करून ते लोकांपर्यंत पोचेल का? म्हणजे हा भ्रम आहे. मला वाटत नाही की हिंदू मतदारांना मशाल हे चिन्ह माहिती नव्हतं, त्यांना माहिती होतं. पण त्यांना हेही माहिती होतं की जे हिंदुत्वाची आरोळी ठोकतायत त्यांचं हिंदुत्व हे औरंगजेबाचं हिंदुत्व आहे. औरंगजेब म्हणजे तो पोलीस शिपाई जम्मू काश्मीरमधला, त्यांचं हिंदुत्व गाईचं हिंदुत्व नाहीये. त्यामुळे आज देशी गायींना राजमातेचा राज्यमातेचा दर्जा दिल्यावर त्याला विरोध करणारे हे बरेच उबाठा सैनिक आहेत आणि संभाजी ब्रिगेडवाले आहेत. कारण ही अशा प्रकारची पैदास फक्त आता उबाठा सेनेमध्ये राहिलेले आहेत, हिंदू द्वेष्ट्यांची पैदास. त्यांचं हिंदुत्व मंदिराचं हिंदुत्व नाहीये, हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. आणि मग ते हाताला काम देणारं हिंदुत्व कोणालाही काम देत का असेना, त्यांना काय फरक पडतोय.
आणि त्यामुळे जाणीवपूर्वक जिथे मराठी आणि हिंदू बहुल मतदारसंघ आहेत तिथे उबाठा सेनेचा, म्हणजे जो त्यांचा बालेकिल्ला म्हणून समजला जात होता, ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या भागात उबाठा सेनेला सपशेल अपयश पत्करावं लागलं आहे. आणि आता त्यांच्या मतांशिवाय पन्नास जागा मिळवण्याचं, किमान पन्नास जागा मिळवण्याचं आणि मग मुख्यमंत्रीपदी बसण्याचं स्वप्न काही पूर्ण होणार नाही याची जाणीव झाली असावी. आणि म्हणून मग एकनाथांना पराभूत करण्यासाठी संत एकनाथांचं दार उघड बये दार उघड आठवलं असावं. त्यांना आज दार उघड बयेची आठवण झाली. पण जनता दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत हिंदू देवदेवतांच्या बाबतीत काय करण्यात आलं ते विसरणार नाही. या गोष्टी आणि तेव्हा झालेले अपमान, तेव्हा झालेला अपमान त्यांना आजही अगदी स्पष्टपणे आठवत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.